नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील रविवारपेठ भागातील धनगर गल्ली येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त गीता गणेश काळे यांच्या द ग्लोरियस ब्युटी पार्लरचे थाटात उद्घाटन संपन्न झाले. यावेळी प्रमुख उद्घाटक म्हणून सिनेमासृष्टीमध्ये मेकअप आर्टिस्ट म्हणून उत्कृष्ट काम केलेले, विविध आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित असलेले सतीश गिनगिने पाटील यांची तर प्रमुख अतिथी म्हणून fair and glow beauty parlour संचालिका शिल्पा संतोषराव भालेकर यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून व रिबीन कापून या पार्लरचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुरेखा दत्तात्रय भांडे यांनी केले.
हा एक शुभ योग आज या ठिकाणी घडून आलेला आहे आणि याच शुभ दिनी, कारण आपल्याला माहिती आहे की आपण सगळ्या महिला सक्षमपणे इथं उपस्थित आहोत, ते कुणामुळे शक्य झालेलं आहे तर सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. आणि अगदी म्हणजे मुघलांचं राज्य जेव्हा होतं, पेशव्यांच्या काळामध्ये आपण पारतंत्र्यात होतो, त्या काळामध्ये अहिल्यादेवी होळकर यांनी जे कार्य केलं, बत्तीस वर्ष एका स्त्रीने पराक्रमाने आपलं कर्तृत्व गाजवून राज्य उभं केलं.
यावेळी प्रतिभा सुदर्शन काळे, अहिल्या संतोष काळे, मंदाकिनी पुरुषोत्तम दहिवाळ, शीला कमलाकर हेडे, अर्चना रमेश भारजकर, सुनीता सुनील नांदरगावकर, सावित्रीच्या वेशभूषेत कुमारी स्पंदना आव्हाड आणि अहिल्याच्या वेशभूषेत श्रावणी मडके उपस्थित होत्या. यावेळी सावित्रीच्या वेशभूषेत स्पंदना आव्हाड हिने सुंदर मनोगत व्यक्त केले.
मी सावित्रीबाई ज्योतिबा फुले बोलतीये. चकित झालात ना? आणि साहजिकच आहे म्हणा, कारण सध्याच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये व्हॉट्सअप, फोन, इंटरनेट, फेसबुक यांच्या जगामध्ये असं कोणी आपल्याशी थेट बोलतंय म्हटल्यावर आश्चर्य तर वाटणारच. त्यात माझ्याकडे अँड्रॉइड, आयफोन यांसारखा फोन नाही, नाहीतर व्हिडिओ कॉलच केला असता म्हणा, कारण या सोयी माझ्याकडे त्यावेळी नव्हत्या. त्यावेळी फक्त एक स्त्री स्वतः शिकण्यासाठी आणि इतर स्त्रिया या शिकण्यासाठी मी आणि माझ्यासाठी फक्त कटघर असा संघर्ष होता. म्हणून मला सोयी जमतच नाही बरं का. सोयी जमत नसल्यामुळे मी आज स्वतः तुमच्याशी बोलतीये. होय, मी सावित्री बोलतीये.
या ब्युटी पार्लरच्या माध्यमातून विविध फेशियल, विविध मेकअप, त्याचबरोबर विविध व्हरायटी देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर अतिशय सुंदर पार्लर तयार करण्यात आले असून गीता काळे यांच्या माध्यमातून उत्तम मेकअप केले जाणार असल्याचे उद्घाटक सतीश गिनगिने पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले. तसेच या पार्लरला शुभेच्छाही दिल्या.
शेतकरी आहेत.
आणि आमच्या घरी म्हणजे एक पाटील पाटीलकी आहे, तर त्याच्यामुळे पोलीस पाटील आहेत माझे काका. मला एवढा विरोध होता म्हणजे ह्या गोष्टीसाठी की मुलगा आणि मेकअप हे सूत्र असं न जुळतं सूत्र आहे. <laughs> आणि माझं शिक्षण डी एड झालेलं आहे. घरच्यांचा विरोध होता, मग मला त्यांच्या ह्याच्या खातीर मला करावं लागलं. म्हणजे एज्युकेशन मी डी एड पर्यंत घेतलं, नंतर बी एस सी डिग्री केली आणि त्यानंतर एका शाळेवर मला जॉब लागला गंगाखेड येथे. तर तिथे मला थोडी चित्रकलेची आवड होती. मग तिथे एका चित्रकलेची आवड असल्यामुळे चित्र म्हणजे हात वळणदार असतो जो चित्रकार असतो, आणि मेकअपमध्ये पण हात हा थोडासा वळणदार लागतो. तर एका शॉर्ट फिल्मची ऑफर होती माझ्या एका मित्राला. तर तो म्हणला की अरे तिथं हे आहे म्हणे मेकअप म्हणजे शॉर्ट फिल्म आहे, तर तिथे तू मेकअपसाठी जातो का? म्हणजे घरी मी करायचो तसे मेकअप असे छोटे काही असतात, आता ह्यांचे मेकअप कसे केले ते सावित्रीबाई फुले वगैरे असं जयंती शाळेत कॉलेजमध्ये असताना मी छोटे छोटे मेकअप करत होतो. तर त्याला थोडं माहिती होतं, मग मी ठीक आहे म्हटलं. तर असं योगायोग असा झाला की ती शॉर्ट फिल्म एका इंटरनॅशनल फेस्टिवलसाठी म्हणजे सिलेक्ट झाली आणि त्या शॉर्ट फिल्ममध्ये एक मेकअप करायचा होता की असं जळायला सारखी स्किन दाखवायची होती. म्हणजे असंच नाही की मी नवऱ्यांना सुंदर करतो असं, म्हणजे हॉरर मेकअप वगैरे पण मला येतात, बाकी इंडस्ट्रीमध्ये ते मेकअप चालतात. मग ह्यांच्या फॅमिलीत एक लग्न होतं प्राजक्ता ताईचं, तर त्या लग्नामध्ये ताईची वगैरे भेट झाली. तर ताई माझ्यासोबत मेकअपला पण आल्या, गीता ताई. तर त्यांचं काम इतकं म्हणजे छान आहे खरं तर, आणि त्या खूप प्रामाणिक आहेत आणि त्यांचं म्हणजे एक मन लावून काम करतात. मला असं म्हणजे एक हे वाटतं की ताई भविष्यामध्ये आंबेजोगाईच्या टॉप लिस्ट टॉप टेन लिस्टमध्ये त्यांचं नाव नक्की असेल. <laughs> त्या खूप छान म्हणजे आहे, त्यांचा मेन त्यांचा स्वभाव खूप छान आहे आणि काम पण चांगलं आहे. तर ताईला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे तीनशेवे जयंतीचे वर्ष आहे. त्यानिमित्ताने व्याख्यान देण्यासाठी वर्षा गीते यांची उपस्थिती होती. त्यांनीही उत्तम मार्गदर्शन करत गीता काळे यांच्या पार्लरला शुभेच्छा दिल्या.
सात्विकतेचा विचारधारा आणि गुणांची खाण, शतकांमधून एक जन्मते लोकपुण्यांमधली राणी, लोकपुण्यांमधली राणी. अहिल्यादेवी होळकर यांना अनेक उपाध्या मिळालेल्या आहेत. अगदी आठ वर्षाच्या असताना त्यांचा बालविवाह झाला. आपलं बीड आणि नगर या दोन जिल्ह्यांच्या हद्दीवर त्यांचं चोंडी हे गाव होतं आणि या चोंडी या गावामधून त्यांचा विवाह झाला तो थेट त्या राणी म्हणून. मध्य प्रदेशमधील इंदूर, इंदोर हे जे गाव होतं तेव्हा इंदूर म्हणायचं, इंदोर या राज्याच्या त्या राणी झाल्या. आणि आठ वर्षाची छोटीशी ती चिमुकली आपल्या सासऱ्यांच्या सासूसोबत नवऱ्यासोबत थेट दुसऱ्या राज्यामध्ये गेली. तेव्हा काही प्रवासाची वाहनं नव्हती. एकदा गेल्यानंतर सहा महिने, एक वर्ष, दोन वर्षानंतर पालकांच्या भेटी व्हायच्या. तरी सुद्धा आई वडिलांनी अतिशय विश्वासाने मल्हाररावांना ती कन्या आपली सुपूर्त केली.
या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या अहिल्यादेवी होळकर यांच्या वेशात असलेल्या श्रावणी मडके हिने अतिशय सुंदर माहितीची मांडणी केली.
जन्मली तत्वज्ञानी राणी, गाजविला ज्यांनी दिशा दाही, त्यांच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही. अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी महाराष्ट्रातील चौंडी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई व वडिलांचे नाव मानकोजी शिंदे. यांच्या सर्वसाधारण कुटुंबात झाला. अहिल्यादेवी अत्यंत हुशार, शूर, पराक्रमी, धाडसी, आदर्शशील व तत्वशील होत्या. एकदा मल्हारराव होळकर इंदोरवरून पुण्याला येत असताना चौंडी या गावी विश्रांतीसाठी थांबले आणि त्यांना संध्याकाळच्या आरतीच्या वेळेस एक कन्या दिसली. त्या कन्येचे सुंदर रूप त्या कन्येचे सुंदर रूप, मनमोहक वाणी आणि विनम्र स्वभाव पाहून अत्यंत प्रसन्न झालेले मल्हारराव होळकर त्यांनी आपला मुलगा खंडेराव याच्याशी त्या कन्येचा विवाह लावून दिला.
यावेळी शिल्पा भालेकर यांनी प्रशिक्षण पूर्ण केल्याबद्दलचे प्रमाणपत्र गीता गणेश काळे यांना दिले. कार्यक्रमानंतर सर्वांना अल्पोपहार देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेकांनी सहकार्य केले. तसेच या कार्यक्रमात उत्तम स्वागत गीताचे सादरीकरण शिल्पा सेलुकर यांनी तर सूत्रसंचालन सुरेखा दत्तात्रय भांडे यांनी करून उपस्थितांचे आभारही मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश किशनराव काळे, गीता गणेश काळे, मनोज गणेश काळे, सिद्धेश गणेश काळे, प्रणव दत्तात्रय भांडे, रोहित रमेश किंगरे, सोपानराव बोबडे, किशनराव काळे, प्रभावती काळे, सुशील काळे, बोबडेताई, प्राजक्ता रविकुमार वालेकर, दिव्या राणी, गणेशराव काळे या सर्वांनी सहकार्य केले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.